तर सध्या राज्यभरात मुसळधार पाऊस बरसतोय आणि याच पार्श्वभूमीवर जगबुडी आणि कोदवली नदी ही इशारा पातळीवर वाहते. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील दोन नद्या इशारा पातळीवर आहे. उत्तर रत्नागिरीतील खेडची जगबुडी नदी तर दक्षिण रत्नागिरीतील राजापूर कोदवली नदी या दोन्ही नद्या सध्या इशारा पातळीवर वाहत आहेत. त्यामुळे तिथलं प्रशासन ॲक्शन मोडवर आलेलं आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर रत्नागिरीमध्ये सध्या पावसाचा जोर हा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. तर जगबुडी नदी काल देखील इशारा पातळीवर वाहत होती, तर आज कोदवली नदी देखील ही इशारा पातळीवर वाहते. त्यामुळे प्रशासन देखील सध्या अलर्ट मोडवर आहे, कारण याच पार्श्वभूमीवर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून काळजी देखील घेतली जाते. तर रत्नागिरीमध्ये जगबुडी आणि कोदवली नदी ही इशारा पातळीवर वाहते.